लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय.
काय गो, कसली थंडी वाढलीये. पुरीचा फोन येतोय आता. हॅलो,
हॅलो ताई,
हाय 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 हाय.
काय करतेस?
कुठं काय अगं, लय थंडी आहे इकडं.
ओ
हम्म, तू काय म्हणते?
बरं. हा अगं हे सांगायचं होतं तुला, मी येतेय तुला भेटायला तुझ्याकडे.
बर बर, कधी येते मग?
अ, उद्याच्यालाच, आज संध्याकाळीच निघतेय, उद्या येईलच.
बर चालतंय चालतंय, या मग इथं आल्या फोन कर, त्यांना पाठवते न्यायला.
हो हो चालतंय, करते मी तुला कॉल. हा ओके बाय.
हो हो ठीक आहे, Bye bye. मुलगी तर अजिबातच मराठी बोल ना. Okay bye. जाऊ दे बाय, ती यायची तयारी करावं लागेल मग.
अंगुली कंगुली मधलं बोट तापे कली अंगठा. इथं आला, इथं आला, इथं आला, इथं आला, इथं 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 इथं. अरे इथं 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 इथं. दमुटी. ए अरे आवर ना, भूक लागली का? लवकर स्वयंपाक करायचा का? होची गुळगुळ गुळगुळ लावली. आम्हाला भुकी लागली, हं. जेवायचं आम्हाला.
अहो असे काय बोलताय तुम्ही?
हा
थोडस व्यवस्थित बोलायला शिका ना.
आता व्यवस्थित अजून कसं व्यवस्थित बोलायचं बाबा?
मग
आता अकरा बारा वाजत आले तर अजून जेवण नाही आणि व्यवस्थित बोला म्हणती.
हे असंच असतं. सकाळी नाश्ता केलता ना तुम्ही, मग उशिराने जेवण करायचं असतं. लगेच नसतं सात आठ वाजले की लगेच जेवण दे जेवण दे,
मला आज तुझा आवाज बदलल्यावर का म्हणून वाटतोय?
असं काही नाही. तुम्ही जरा शुद्ध बोला, तुम्हीच खूप गावंढळ बोलता.
गावंढळ बोलतो.
मग काय
तूच सांग कसं बोलायचं मग.
ही मग जर ते काय चाललंय अंगुली कोंगोली तसं बोलतात का?
मग कसं बोलायचं,
हम्म, त्याला म्हणतात लेडीज फिंगर, असं सांगायचं त्याला इंग्लिश मधून.
कसं बोलायचं मग?
हे काय एकदमच गावंढळ गावंढळ.
आता इंग्लिश मला कवा यायचं आणि इंग्लिश आता तो शिकन तेव्हा तो मला शिकवील. मला काय ह्याचं इंग्लिश आणि बिंग्लिश यायचंय?
हे तुमचं सगळं असंच असतं.
तू आपले काय कर, भाकर कर, नाहीतर मला चपाती दे, काही कर लवकर, पण लवकर आवर.
अहो भाकर नाही म्हणत, एकतर भाकरी म्हणा आणि चपाती पण नाही म्हणत, पोळी म्हणतात त्याला. तुम्ही काय हे नवीन काढले हो का?
तू काय पुण्याच्या बाई बरोबर राहून आली का दोन चार दिवस?
पुण्याच्या बाई पण नाही राहून आली मी.
माझ्या भाषेत आजकाल आजपर्यंत काय प्रॉब्लेम नव्हता ना, आज का चुका काढायला लागली माझी?
मग तुम्ही बोलताय असं, भाकर नाहीत म्हणत, भाकरी म्हणतात, पोळी म्हणतात. अ?
Bye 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 bye, YouTube बिट्यूब बघितलं का काय तू? मोबाईल उतरून टाकतो तुझ्यावरून असा.
अरे देवा देवा देवा, अहो ती माझी मुंबईची बहीण आहे ना, ती येणार आहे.
हा
मग तुम्हाला तर माहित आहे ना.
अच्छा, म्हणून चाललंय होय तुझं.
ए श्री, काय चाललंय बाळा? हम्म तुम्हाला
म्हणजे तू दोन चार दिवस आधीच युट्यूब वरून इंग्लिश शिकून आली असशील भाषा बिषा सगळी.
तुम्ही लय ओळखता हो मला. असंच बोलायचं, पण तुम्ही अजिबात कोणाला बोलायचं नाही.
आता माही परवड म्हणजे आता ती येणार आणि तू मला आता म्हणायला लागली. अरे मी आता आज क्लास बीस नसता लावला का एखादा इंग्लिशचा, चांगली इंग्लिश शिकलो असतो मिळून पुढं कसं इंग्लिश फडा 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 बोलायला शिक, नाही तर मला असा एक कोपरा धरावा लागेल आणि बसावं लागेल.
अहो तुम्ही मराठीच व्यवस्थित बोला शुद्ध, इंग्लिशचं ते काही गरज पण नाही पडणार. सांगाय गेलेत मला.
निघ वाट जेवायला, उठ दी पोरगा इकडून, वाट जेवायला जा.
काय वाढ वाढ नाही, किती शिकवलं तरी गावंढळ ती गावंढळच राहणार.
माझ्या चुका काढी ती.
अहो बघा, अहो कोण आले जरा.
आता कोण आलं ह्या टायमाला? चला कोण आलं बघू आपण. बाई बाई,
हॅलो जीजू, हाय.
हे पोरा तुला येतं का इंग्लिश? बोलव की तिला आतमध्ये. आत याला काय म्हणतात इंग्लिश मध्ये ही बी माहित नाही.
हा.
आता मराठीत म्हणलं तर ती बी थोबाडीत बिबाडीत हाणायची माया.
जीजूंच्या मनात अ, आहे तरी नक्की काय? आत पण बोलवत नाहीयेत, ये पण म्हणत नाहीयेत.
ये कोण आलंय बघ.
ताई, where is my sister?
Sister ना वॉटर मी आणतो आता वॉटर, थांबा. वॉटर
My sister ताई.
ताई, ताई होय, ताई हाय ना आतमध्ये, मी वॉटर आणतो.
Okay okay okay.
ए बघ कोण आलंय.
Hi Shri.
Water
Water? No no, I have a mineral water.
ते bottle water, bottle water.
Yes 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 yes. What is this? Jichu, what is this?
The this is this is bottle water.
No no, I have a mineral water, not a sing.
हे हे केलेलं आहे गाळलेलं पाणी. सकाळी कोकला आम्ही ना पंचा बांधला होता, त्याच्यातून गाळून घेतलंय पाणी.
You okay?
चांगलं वॉटर, चांगलं वॉटर.
I drink.
Okay okay take.
बस का, देऊ का अजून?
No no, thank you.
ही तुझी ताळडी कुठं गेली काय नो?
What? ताई not here?
हाय ना आतमध्ये स्वयंपाक करती, ब- त- येते का बाहेर? होय ग.
ताई प्लीज कम.
धुणं धुत असन, आवरायचं चालू आहे ना. धुणं धुणं.
Yeah yeah washing clothes.
हा हा.
Okay okay.
Cloth नाही, कापड.
जीजू, not a कापड, क्लॉथ.
हा
ओके.
हा, बर बर. काय बोलावं बाईला हिने.
ताई please come.
बाकी बरं आहे का?
Yes yes, I am okay.
शिक्षण बिक्षण आता संपत आलं असेल.
Okay okay. Hello ताई, how are you?
hi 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 hi.
How are you?
ठीक ठीक.
Okay.
Okay okay. कधी आली?
कावाचं तुला तासभर झाला आवाज देतोय, कावाचं बसली तू. मला इथं सुचाना काय बोलावं आणि काय नाही.
अहो आतमध्ये होती. त्याचं काय सुचायचंय बोलायचं तसंच. आतमध्ये होती हो.
हे असं काय खुसूर फुसूर चालू आहे?
मला मला हे कळलं नाही. हा ही अं, राशन मधल्या पोत्याचं ती नसतं का, पोत्याची बॅग आणली वय तुम्ही?
जी जीजू, mind your language. It is not a पोतं, it is my
हा.
अहो
heavy bag. Okay.
अग आमच्या इथं राशन मध्ये भेटत कुपनातल्या पिश पोत्याची पिशव्या, त्या शिवून एकी मुंबईमध्ये तुम्ही त्या घेऊन येतात.
You no, it is a heavy bag. Okay, it is a price is five thousand rupees. You know?
पाच रुपयाला?
पाच हजार म्हणते, पाच हजार.
अरे मला म्हणायचं ना, मी दोन कुपनातून एक पोत आणून तुला याच्यापेक्षा चांगल्या डिझाईन मध्ये एक पिशवी शिवून दिली असती.
No no no, I like no no.
काय माणूस आहे, चार माणसात तर काढण्यासारखंच नाही अजिबात.
ताई, तू या अशा मुलाला पसंत केलं आहेस?
आता काय घरच्यांची जशी पसंती
काय पसंत केलं म्हणजे? राणीवाणी ठेवली, राणीवाणी. बघ कशी दिसती लक्ष्मीवाणी. सोपं नाही. हा ग, आणि काय शिकून उपयोग आहे तुमचा? तुम्हाला पि पिशव्या कशा घ्यावा कळाना, काय गरज आहे? हा चार रुपयाला पोत भेटत कुपनात, त्याला पाचशे रुपये का पाच हजार घालावलंय.
जीजू स्टॉप it.
हा बघ, माझ्या पोरांनी लगेच ओळखलं, त्याच्यावर जेब घेतली.
तसंच असतं ते. तुम्हाला नाही कळत कशाला. इकडे
त्याला पोत्याची सवय ना.
No, त्यालाही हे खूप आवडलेलं आहे.
असू द्या, बोला तुमचं.
तुम्हाला काही कळतच नाही.
माझंच केलंय वांद तुमचं इंग्लिश संती तसलं बोलायचं.
अहो बसा की, आली मेवणी किती दिवसात ना.
बसा तुम्हीच बोलत.
अहो बसा खाली तर.
ताई,
जाऊ दे, त्यांचं तसंच असतंय.
अगं या मी आल्यापासून पाहते, हे असं का करतायत?
अगं ते थोडेसे त्यांना एवढं इंग्लिश बोलता येत नाही ना, त्याच्यामुळं.
या या ओके ओके.
श्री
ताई,
हा
चेअर कुठे आहे ग?
चेअर कुठं बसते डब्यावर.
What?
डब्बा डब्बा, दिस इज डब्बा. बस बस.
याच्यावर बसायचं?
अरे बस, नाही मोडणार. हाय किती किलोची तू मोडाय लगेच. बस.
वाव, फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स घेतेय टिफिनवर बसण्याचा.
अरे ती आमची छोटी चेअर आहे. आमचा श्री पण त्याच्यावर बसून बसून खेळतो.
तो बघ ताई, मी बघ.
तांदूळ नको खाऊ रे.
बरं, काय चाललंय तुझं अजून?
काय नाही अगं, शेतातली कामं चालले ती. आलाय ऊस खुरपायला, पण ह्या पोरामुळे काय जाता येत नाही. बाया लावल्या ते त्यांच्या माग कोण नाही. ह्यांना म्हणलं जात ही घरीच लुडबुडत येत.
अ, शेत, Farm farm okay.
हा फार्म फार्म कधी अवघड झालंय ग बाय बाय.
हो, फार्म.
अगं आपल्या मातीला तर नको विसरू. Farm farm खरं शब्द शेतीच आहे.
no, ओके, शेती.
हम्म शेती हा.
ओके. हे काय, राईस?
हम्म तांदूळ आहे अगं, भात लावा म्हणलं थोडा.
ओके, तांदूळ.
हा तांदूळ.
ताई, मी जे बोलतीये ते मला बोलू दे ना ग.
हम्म.
हे काय तुझं चाललंय, हे ते हे ते?
अरे तू बोललेलं काय आम्हाला थोडी ना समजणार आहे. ह्यांना तर काहीच काडीचं कळत नाही, थोडं बी नाही कळत. मला तर थोडं तरी कळतं.
ताई, तू एज्युकेटेड आहेस.
अरे हो, पण आता कुठं एज्युकेटेड आणि काय, गावात राहून आलं धुणं भांडीन, काय एज्युकेटेड, सगळं विसरून जातंय माणूस.
ओ नो.
तुमचं बरं आहे बाबा. ए
श्री,
श्री नुसता हसतोय बघून.
इकडे ये ना, चल.
तर कुठं जाता आता तुम्ही? तुला कळायचं का इकडं काय? चार माणसात गावात गेली तर कुठं बसावं कुठं उठावं.
मी कुठेही जाणार नाही.
बस बाई इथंच बस घरात. तुम्हाला तशी सवयच असेल घरात बसायला सिटीतल्या माणसांना म्हणल्यावर.
हो, बाहेर जाण्याचा प्रश्नच येत नाही आम्हाला.
हम्म तुमचं सगळं जगच घर झालंय आता बाई.
इकडे ऊन खूप आहे, गरमी पण खूप आहे.
लय अवघड झाले.
हा,
हम्म तर श्रीने आमच्या काय भाजी करायला घेतो का?
फॅन लाव ना.
अगं इथं थंडी वाजायला लागली माणसाला आणि इथं काय ऊन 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 चाललंय तुझं.
आम्हाला बाई एसीची सवय आहे.
आता इथं एसी कुठं आणायचा?
हा ना, म्हणूनच सांगतीये ना, फॅन ऑन कर.
अगं बाहेर त्या लिंबाच्या झाडाखाली आपल्या जाऊन बस की. एसी सा एसी पेक्षा बी जास्त गार हवा आहे.
You dirty place.
तो बया काहीच पुरीला पटाना. डर्टी प्लेस आहे ती.
Yes.
चांगली माती आहे, माती मस्तपैकी कट्टा केलाय मातीचा.
No no.
शेतकरी दादा.
Jichu, how are you?
हवाच येते ना आता इथं, सगळ्या काचाच बसवल्यात मस्त पैकी. एकदम अशी गार हवा येते ना, येशीला गार पाडते. मग काय येशीला करती.
No no, हवा नाही. तुम्ही कसे आहात?
<laughs> मला काय दाढ भरली, मी ठणठणीत आहे.
धाड? What do you mean धाड? Teeth, teeth pain.
<laughs> नाही नाही, धाड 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 मीन्स धाड मीन्स हिम्मत हिम्मत.
धाड मीन्स धडधडीत मी ठीक आहे असं.
You are okay.
हा हा Okay okay.
Okay. What are doing now in your farm?
अगं बाम खाली होता, डोकं दुखतंय म्हणून सांगायचं ना. तुझ्या दीदीकडून ये बाम बाम लाव लावायला चांगलं फरक पडतो बरं का त्याचा.
जीजू, not a balm, farm. तुम्ही तुमच्या शेतीमध्ये काय करताय आता?
शेतीत होय, अगं शेतीत आता काय आहे, तूर गेली आणि आता ज बाजरी आहे थोडीशी, ती बी होऊन जाईल म्हणजे संपलं. आता काय, आता ती नांगरून घ्यायचं म्हणजे मग उन्हाळ्यापर्यंत मोकळं.
नांगरून नांगरून
हा नांगरून नांगरून म्हणजे इथं नाही का ओ ट्रॅक्टर का फाळका ओ अं, त्याला असं जमिनीत घालायचं आणि मग ते पूर्ण ढेकाळ निघताय आणि ढेकाळ निघालं की मग पाऊस पडतो. ओ शावरिंग शावरिंग
रेन.
हा रेन रेन. आणि मग ती ढेकाळ इथं इरघाळी सगळं इरघाळतं आणि मग इरघाळल्यानंतर परत शेती.
Okay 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 okay.
तोवर आराम असतो आम्हाला. <laughs>
I I don't understand, but okay.
कुठलं कुठलं स्टँड अंडरस्टँड कुठलं?
स्टँड नाही, तुम्ही काय बोलताय ते मला नाही समजत, म्हणून ठीक आहे.
हे हे. अरे इथं मुंबईला गेली आणि तुला माझं बोलणं समजाना, एवढं बी काय तिकडं मुंबईचं शिकून आली कोणास ठाऊक.
ओके. बरं, मी काय म्हणते, तुम्हाला ना मराठी पण व्यवस्थित येत नाहीये आणि इंग्लिश पण येत नाही. मी ना आहे ना तो पण तुम्हाला आणि ताईला ना व्यवस्थित इंग्लिश शिकवते बघा आता.
आता त्याची काय गरज आहे? आमच्या गावात आहे ना, जर काय बोलायचं असेल ना अं, सभेला, ग्रामसभेला मला उठावत्यात, कारण मला म्हणतात तुमचं मराठी चांगलं आहे, तुम्ही बोला. आणि तू म्हणती मला मराठी येत नाही. हा इंग्लिशचं आहे, कारण मी ना कोणत्याच इंग्लिश इंग्लिशच्या मॅडमचं कवा ऐकलं नाही, इंग्लिश बाईचं कवा ऐकलं नाही, इंग्लिश बाबाचं कवा काय ऐकलं नाही. त्याच्यामुळं माझं इंग्लिश कच्चं राहिलं, कारण ते इंग्लिश बोलायचं माझं त्याचं पटत नसं. इंग्लिशचं असू दे पण मराठीला आपल्याला बोलायला आवडणार नाही, कारण मी तुला सांगतो
Listen to me जीजू, listen to me. मी मराठी तुम्हाला येतच नाही असं नाही म्हणते. मी तुम्ही जेव्हा बाहेर जाल ना तेव्हा शुद्ध मराठी कसं बोलायचं हे मी शिकवते तुम्हाला.
आता कुठं बाहेर जायचंय, आम्ही कुठं गेलो तरी आमची भाषा आमचीच भाषा. आणि तू काय अशी कुठं इथं गेली की लगेच तुम्हाला म्हणायला लागली मराठी, अशी काय बाहेर मराठी बोलतात वेगळी.
तेच तर मी शिकवते ना तुम्हा दोघांना. चला माझ्यासोबत चल.
मला नाही शिकायचं, तुझ्या ताडीला शिकव, शिकवायची तर तिलाच कुठं बाहेर गेली ना लय इंग्लिश जाडायची सवय, तिला इंग्लिश बी शिकव मराठी बी शिकव, आणि नवऱ्याबरोबर कसं बोलायची ती बी शिकव.
जीजू प्लीज.
हा तू म्हणती ना तर पण आम शिकवल्यावर मग ती तसले छाडेबिडे देणार ना तिला बी.
नो जीजू.
आता आम्हाला शाळेत शिकवायचे ना तर मग पाठीव बिटीव छड्या द्यायचे, हाणायचे, परत कोंबडा व्हायचा कान धरून, त्याच्याशिवाय शिकत नाही.
Okay, I take your छडी. ओ चला.
हो. <coughs> पोरग झोपलोय इथं आता.
ताई, ताई इकडे या, चल बसा खाली दोघी पण.
बसा बसा.
हे बघा, मी आज तुम्हा दोघांना इंग्लिश आणि मराठी दोन्ही शिकवणार आहे बोलायला.
हा शिकव बाया, पोरगं उठलं का? ही काय लय गावंढळ बोललं काय तुझ्यावर का हो? तुम्हाला म्हणलेलं ना दोन दिवस पोरगी आली सारा शुद्ध बोलावून. हा आणि ती चालू केलं आपल्या गावाकडचं बघते.
ते काही बोलले नाहीत मला, तरी पण मला तुला शिकवायचे. हं? बर, हे काय आहे सांगा मला. तुला माहिती आहे हे काय आहे
आता त्याला केळी म्हणतात बाया, बाकीचं नाही माहिती काय आहे ती.
In English?
आता इन इंग्लिश आता काय बाया नाही माहिती बाबा मला काय.
जिजू तुम्हाला?
म- मला बी नाही माहिती बाबा.
हे बघा, it is a banana.
कोणता तुका नाना?
बनाना
वरच्या आळीचा होय? नाही, तू वरच्या आळीला राहिला.
तुकानाना नाही, बनाना.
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 अगं पण ती बनाना म्हणजे बा- त्याला हिंदीत म्हणतात.
अगे
स्वयंपाक बनवना, अं, चपाती बनवना, अ, अजून कालवण बनवना. ह्याला कसलं बनाना म्हणायचं आलं?
लई मोठा स्वयंपाक बनाना आहे मला आता.
ओह नो, ते बनाना वेगळं आणि हे इंग्लिश मधलं बनाना म्हणजे केळ.
बाई
आईला ही आपल्याच्याने नाही जमायचं बरं का. कशाला बी काय म्हणून आपण आपल्याला जे सोसायचं नाही. माझ्या मनालाच पटत नाही ह्याला बनाना म्हणायचं. कशाला बनाना म्हणायचं त्याला? ह्याला केळ म्हणलेलं बरं आहे ना, चांगलं नाव दिलंय मराठी भाषेतून त्याला. हा, आपल्याच्याने नाही व्हायचं.
नो,
तिला शिकव, तिलाच इंग्लिश आणि ती तू शिकव, मला नाही शिकायचं.
नको ए, तुझं तुझ्यापाशीच राहू दे बाई. आमचं बरे, आमचं पोरग शिकल, पोराला शिकव आमच्या, आम्हाला नको काय.
येस, I mistake. माझी चूक झाली की मी तुम्हाला इंग्लिश शिकवण्याच्या भानगडीत पडले.
काय हा
खरंच,
तुझं तुझं तू बघ, जाऊ दे आपलं आमचं आपलं.
हे बघ आपलं.
जसं मी राहताना ना, जसा देश तसा वेश असं म्हणतात ना, तसं मी राहायला पाहिजे होतं. खरंच माझं चुकलं. मी इकडं आल्यानंतर ना मी तुमच्याशी असंच बोलायला हवं होतं.
हा, तुला कळलं असेल तुझी चूक. आता कशी मराठीतून गुडू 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 बोलायला लागली. आता आपली marathibhasha बोलायची आमच्या बरोबर दिली टाकून, इंग्लिश बोल इंग्लिश बोल. किती वर्ष झाले ग? पाच वर्ष झालं तू मुंबईला गेली, न लागली फडा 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 इंग्लिश बोलायची. माझे दोन दिवस झालं वांद केलेत नुसते इंग्लिश बोलू बोलू बोलू. हिने माया मागं लागली, माई बहीण येणार आहे, तुम्ही इंग्लिश शिका, मराठी नीट बोला, स्वच्छ बोला, भाकरला भाकरी म्हणा. अरे कुणी सांगितलंय
अहो जीजू, पण मला इतकंच वाटतं की
तू यायची असं कळल्यावर तिने मला दोन दिवस झालंय नुसती मला भाडा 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 बोल, असंच बोला तसंच बोला. अरे दोन दिवसापासून एक कोपरा धरलाय, त्या कोपऱ्यातून हल्लो सुद्धा नाही मी.
तू आल्यावर तुम्हाला एवढं लाजल्यावान झालं बरोबर. मला म्हणायचं लाजायची काय गरज आहे? हा हा आपली marathibhasha एवढी चांगली, ती बोलायचं दिलं टाकून आणि इंग्लिश बोला. आणि आपण जमते का आम्हाला इंग्लिश बोलायला?
जीजू, मी तेच तर सांगतेय तुम्हाला, तुम्ही पण शिका. कारण जर तुम्ही आता तुमच्या या गावात आहेत, बट जेव्हा तुम्ही या गावाच्या बाहेर जाल तेव्हा त्या त्या लोकांशी तुम्ही कसा फेस कराल त्यांना?
आपली मराठी बोलून?
त्यात काय अवघड आहे?
अरे बिंदास समोरच्याच्या डोळ्यात डोळं घालून marathibhasha बोलायची. समोरचा बी लाजला पाहिजे, आपल्याला मराठी काय येत नाही, त्याच्या इंग्लिशला काय खाती.
येस, तुम्ही त्यांच्याशी मराठी बोलाल पण त्यांना ते कळेल का?
आणि मग आपल्याला इंग्लिश कळत नाही हे त्यांना कळेल का?
मग मी तेच म्हणतेय, जर तुम्हालाही इंग्लिश बोलता आलं आणि त्यांनाही मराठीचं तुम्हाला शिकवायचं असेल तर तुम्हाला ते सांगता येईल ना की बाबा नाही, हे असं आहे, ते तसं आहे. जर तुम्हालाच नाही तर काय बोलतो हे कळलं तर तुम्ही काय त्याला सांगाल?
अरे तो चट येईन ना इकडं आणि आपल्या इथलं शाळेत ऍडमिशन घेऊन मराठी शिकन ना.
हा ना.
आपली लोक शाळेत जाऊन त्यांची इंग्लिश नाही शिकत का?
जीजू ऐका हा, फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला त्यांची जर इंग्लिश लँग्वेज येत असेल हं? आणि तुम्ही जर त्यांच्या पुढे इंग्लिश बोलून जर तुम्ही मराठी सांगत असेल तर त्याला गिल्टी फील नाही का वाटणार बाबा की आपली इंग्लिश भाषा जर हे लोक बोलतायत तर आपण यांची मराठी का नाही बोलायला हवी?
हा मला बी तेच म्हणायचंय.
अहो, त्यांना बोलू दे की आधी मराठी, आम्ही काय शिकू?
आधी त्यांना मराठी शिकू दे, ते मराठी शिकत्यान. आता कसं होतं माहितीये का, एखादा माणूस आला आणि आपल्यासारख्या बरोबर इंग्लिश बोलला तर आपल्यासारख्या लोकांना थरकाप सुटतो. एखादं म्हणतं काही काहींना तर लाज वाटते पार, आपण कसं बोलावं कसं राहावं. पण असं आपण विचार का नाही करीत की आपण जर त्यांच्या डोळ्यात डोळं घालून जर मराठीतून बोललो तर त्यांना थरकाप का नाही सुटायचा की आपल्याला मराठी काय येत नाही बाबा. ते महत्वाचं आहे आधी आपल्याला.
Yes, I know.
हा गरज आहे, आता कॉम्प्युटर झालंय, सगळं झालंय, नवीन टेक्नॉलॉजी वाढल्यात, पण मराठी आणि तेवढ्यापुरतं तेवढं इंग्लिश शिकणं गरजेचं आहे बाबा. ठीक आहे, ती शिकत्यान लोक, पण मराठी आपली मातृभाषा आपण का विसरली पाहिजे? हा अरे आपल्याला मराठी जमलं पाहिजे, ती बी त्यातली त्यात चांगल्या पद्धतीने आपण आपली भाषा जोपासली पाहिजे.
Yes.
कुठं गेलं तरी, कुठं काय ऑर्डर करायचंय, हॉटेलात असू दे कशात असू दे, कुठं काय फिरायला जायचंय, आपण मराठीतून बोललं पाहिजे. आ असं तसं ते माणूस विचारात पडला पाहिजे काय आपल्याला आप मराठी शिकलं पाहिजे, हे पाहिजे आपल्याकडं. असं इंग्लिश कुठं गेलं चार पाच दिवस आणि त्यांच्याबरोबर इंग्लिश बोलणं तर काय आपल्याला नाही पटणार ती. आपले मराठी तर मराठीतच बोललं पाहिजे, मराठी भाषेला विसरून जमणार नाही.
Okay जीजू, okay, I understand you.
झालं का?
<laughs> Sorry,
ही गोष्ट बी तुला इंग्लिशमध्येच सांगावं लागली का नाही?
मा माफ करा मला, माफ करा.
हे इंग्लिशचा किडा आहे ना एवढा बेकार आहे, तो एखाद्याला चावला की ती माणूस झोपीत बी इंग्लिशच बराळतं, कुठं चाललंय इंग्लिशच बराळतं.
नाही.
आमचं बरं आहे, चला निघालो बाहेर, चार शिव्या बायकोला टाकून निघालो बाहेर, बायको बी काय बोलत नाही, म्हणजे शिव्या नाही, आपलं चांगले शब्द टाकून.
ए, हा नीट म्हणा.
असं असतं मराठी भाषेत आपुलकी असती, प्रेम असती. मराठी भाषेसारखं गोडवा कशातच नाही.
ओके, मला माफ करा, मी आता तुमच्यासारखी मराठी अजून शिकते आणि बोलते.
हा तूच आहे ना अजून आता महिनाभर थांब आणि आमच्या दोघांकडून चांगली मराठी शिकून घे. बघ माय पोरग बी कसं हे मराठी बोलायला लागलं.
मग तर हा मग तर काय खरंच नाही ज. झाली टिपिकल गावंडळच होऊन जसल तुमच्यासारखीच.
हा
तुमची बहीणच शुभती का काय काय माहिती आता.
<laughs>
झालं, तुमच्या घरात हीच वायली पडलेली आहे. हिच्या तोंडात साखर द्या कोणतरी, हिचं तोंड कायम कडू काढू, नवऱ्याला का घालून पाडून बोला, काहीतरी करा.
झालं झालं बा झालं.
झालं हिचं सुरुवात.
बास बास
एक दिवस असा जात नाही, तू सकाळपासून आली ना तेव्हापासून गपी ही बाई तुझ्या समोर, नाही तर आहेच मला नुसतं फडफाड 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 गिरणीच्या पट्ट्यावानी.
मी बोलते का मी बोलते का तुम्हाला का तुम्ही मला बोलता?
आता तू ये म्हणून मी बोलतोय, नाही एवढं सुद्धा बोलणं माझं ऐकून घेत नाही.
बास ताई, बास
हा
आता तू गेल्यावर बघ मला कसं बोलती.
कधी हो बोललो मी तुम्हाला?
बास बास. Okay stop.
जाओ काम बघा तुमची.
चला
लागलंय मला
इथंच आमचे भांडणं संपत्यात सगळी.
केळ. हो ना, हा मी आता हे केळ खाते.
हा.
केळ
ओके, केळ खाऊ आपण.
केळ खा.
बास.
तुम्हाला नाही शिल्लक, जाऊ द्या.